नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताचे अपडेट असे आहे की जे मैदान सुरू आहे एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल, ज्यामध्ये आपला सप्तम हिंद केसरी बकासूर आणि दुसरा आणि त्याबरोबरच साम्राज्य मोहिल धुमाळ यांचा घरचा साज आहे. त्या मैदानामध्ये बकासूरची पहिल्या गटामध्ये हार झालेली आहे. मित्रांनो, डाव्या साईडला पब्लिकने पळाला साम्राज्य आणि उजवीने आतून पळाला बकासूर. बहुतेक साम्राज्य हा पब्लिकने पळून गाडीला एवढे स्पीड लागले नाही, त्यामुळे मित्रांनो बकासूरची हार झालेली आहे. आपण कराड उत्तर केसरी मैदानामध्ये पाहिलं आहे की डावीने पब्लिकला बकासूर आणि आतून निनामचा सुंदर पळाला, तर बकासूरचे स्पीड हे निनामच्या सुंदरपेक्षा जास्त स्पीड होते. परंतु मित्रांनो, आज बकासूर उजवीने आणि साम्राज्य डावीने असल्यामुळे बहुतेक गाडीला स्पीड लागले नसावे आणि त्यामुळेच आपल्या बकासूरची हार झालेली आहे. परंतु लवकरच पुन्हा एकदा बकासूर गट पास करेल अशी आशा व्यक्त करूयात आणि बकासूरला शुभेच्छा देऊयात. पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.